दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या दालनामध्ये नॅशनल हायवे अधिकारी, भूमी संपादन विशेष अधिकारी आणि नगररचना विभाग यांच्या समवेत सोलापूर शहरातील मंजूर झालेल्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम प्रलंबित असल्यानं यावर बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन आणि जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन पर्यंतच्या उड्डाण पुलाचं पूर्ण बाधित जागेचं हस्तांतरण मनपाकडून 25 मे पर्यंत करण्यात येणार आहे. त्यानंतर नॅशनल हायवेकडून 2 महिन्यामध्ये निविदा प्रक्रिया राबवून प्रत्यक्षात काम सुरू करण्याबाबत आमदार विजय देशमुख यांनी इतर संबंधित अधिकाऱ्यांसमवेत चर्चा केली. तसंच सोलापूर शहरातील त्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं असं संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना केल्या. याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सभागृह नेते शिवानंद पाटील आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.